ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हा निष्कर्ष म्हणजेच अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींजवळ वेळ असेलच असे नाही. ही गरज ओळखूनच आपण आपल्या चॅनलवर आपल्या मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. तर आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या यादीतील सुमारे 23 नंबरची कंपनी असणाऱ्या हिंदुस्तान एरोनॉटिक म्हणजेच HAL, Hindustan aeronautic limited ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी HAL ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे हिंदुस्तान एरोनॉटिक लिमिटेड. मित्रांनो, ही कंपनी एरोस्पेस अँड डिफेन्स ह्या सेक्टरमधील आहे. म्हणजे संरक्षणात्मक सामुग्री बनवणारी ही कंपनी आहे. तर मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Bharat electric, Bharat dynamic, data pattern engineer, Apollo micro, Unicef aerospace. मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा किंवा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असणाऱ्या कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 19 ऑगस्ट 2025 आणि आज हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीचा एक शेअर्स 4452 रुपये म्हणजे 4452 रुपये 60 पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा एक शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, HAL ह्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय आहे 5165 रुपये व लो किंमत आहे 3046 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीचा एक शेअर 1767 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास ह्या कंपनीचा एक शेअर्स 329 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास 10 वर्षापूर्वी 10 वर्षातली लो प्राईस जर बघितली तर ती होती 235 रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय? बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारातील सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 2,97,778 करोड रुपये. मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही कंपनी आपल्या शेअर बाजारातील सुमारे 23 नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअर म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा मागील 5 वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीला 2025 साली 8,323 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 7,594 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2023 साली 5,824 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2022 साली 5,080 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला होता. 2021 साली 3,234 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला होता.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या शेअरचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रोमोटर. प्रोमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीत सुमारे 71.64% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, जे विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा आहे 11.90%. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII, जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर घरेलू गुंतवणूकदार संस्था म्हणजेच DII ह्याच्यामध्ये कोणकोणते घटक येतात? ह्यामध्ये आपल्या भारतीय मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीत आहे 8.73%. मित्रांनो, आत्ताच आपण HAL म्हणजेच हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीला 2021 साली 3234 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 8323 करोड रुपये झालेला आहे. ह्या कंपनीचा नेट प्रॉफिटचा इतिहास उत्तम आहे. त्यामुळेच ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 1767 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 329 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 235 रुपयाला मिळत होता, तोच हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 4452 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 1767, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. तर आपण अभ्यासासाठी जर एकच धरला तर 2 वर्षापूर्वी 1767 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 329 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 235 रुपये गुंतवले असते, तर त्याचेच आज करंट व्हॅल्यूला 4452 रुपये झालेले आहेत. म्हणजेच थोडक्यात काय, तर 10 वर्षापूर्वी 235 रुपये गुंतवले असते तर त्याचे आजचे 4452 रुपये झालेले आहेत.
मित्रांनो, आपण हे एक शेअर्स धरलं. आता समजा आपण 10 वर्षापूर्वीची लो प्राईस हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीच्या शेअरची 10 वर्षातील लो प्राईस जर धरली तर ती 235 रुपये होती. आणि समजा आपण हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीत 1 लाख रुपये गुंतवले असते तर समजा 10 वर्षाची लो प्राईस 235 म्हणजेच 1 लाखात किती शेअर्स आले असते, म्हणजेच 1 लाख भागिले 235 म्हणजेच 425 शेअर्स आले असते. आणि ते 425 शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 4452 रुपयाला विकले असते, म्हणजेच 425 शेअर्स गुणिले 4452 रुपये म्हणजेच आज करंट व्हॅल्यूला त्याचे 18,92,100 रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे आज 18,92,100 रुपये झालेले आहेत. मित्रांनो बघा, इतका प्रचंड नफा ह्या कंपनीनं दिलेला आहे. तर मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीच्या निष्कर्षाचा म्हणजे निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 71.64% म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीत ते 71.64% म्हणजे उत्तम आहे. निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो, हिंदुस्तान एरोनॉटिक ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे. तसेच प्रमोटर होल्डिंग हे सुद्धा 50%हून अधिक आहे. त्यामुळेच हिंदुस्तान एरोनॉटिक ही कंपनी आत्ता सध्या म्हणजे वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम कंपनी आहे. मित्रांनो, कितीही जरी उत्तम कंपनी असली तरी कोणत्याही कारणाने म्हणजेच 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग म्हणजे नफेखोरी, तसेच जागतिक मंदी किंवा निगेटिव्ह बातम्या ह्या कोणत्याही कारणाने त्या शेअर्समध्ये 52 वीक हायपासून खाली येतो, म्हणजे तो शेअर्समध्ये पडझड होती. तर मित्रांनो, अशा उत्तम कंपनीतील 52 वीक हायपासूनची खाली येणं म्हणजे गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून आत्ता जेव्हा जेव्हा वार्षिक विश्लेषणानुसार म्हणजेच 52 वीक हायपासून खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीत टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या उत्तम आहे. मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचे अभ्यास व त्याचे निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.